जामनेर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षांची निवड येत्या 13 जानेवारीला होणाऱ्या बैठकीत होईल अशी माहिती मिळाली आहे. उपनगराध्यक्षपदासाठी काही नावे चर्चेत आहेत. पक्षश्रेष्ठींनी ठरवल्याप्रमाणे यंदाचे पहिले उपनगराध्यक्षपद मराठा किंवा माळी समाजाला देण्याचे निश्चित झाल्याची माहिती मिळाली आहे. आता मराठा समाजाकडून काही नावं पुढे येत आहेत. त्यात डॉक्टर प्रशांत भोंडे यांचे नाव अग्रस्थानी आहे. माळी समाजातून ज्येष्ठ नगरसेवक अतिश छगन झालटे यांचे नाव प्रकर्षाने पुढे येत आहे. सध्या तरी या दोघा नावांव्यतिरिक्त इतर नावांची उघडपणे चर्चा सुरू झालेली नाही. त्यामुळे या दोन नावांमध्ये म्हणजेच डॉक्टर भोंडे व अतिश झालटे यांच्यातच स्पर्धा आहे किंवा चुरस आहे असे म्हणायला हरकत नाही. उपनगराध्यक्षपद कोणाला मिळणार, कोण याचा भाग्यवान ठरणार याची उत्सुकता सर्वसामान्यासोबतच नगरसेवकांना देखील लागून राहिली आहे. पहिले उपनगराध्यक्षपद आपल्यालाच मिळावे अशी दोघा इच्छुकांची मागणी आहे. सरते शेवटी भाजपचे नेते जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन काय निर्णय घेतात यावर सर्व अवलंबून असेल. त्यांच्या म्हणण्यानुसार जे होईल ते होईल, परंतु अपेक्षा अशी आहे की या दोन नावांव्यतिरिक्त तिसरा कोणी तर पुढे येणार नाही ना? अखेर असे म्हटले जाते की भाऊंच्या मनात तेच होणार जे त्यांना करायचे आहे. आज तरी चर्चा अशी आहे की डॉक्टर भोंडे किंवा अतिश झालटे हेच उपनगराध्यक्षपदाचे मानकरी ठरतील. याचबरोबर दुसरी बातमी अशी की 3 स्वीकृत नगरसेवक निवडायचे आहेत, त्यांचे प्रस्ताव सुद्धा पाठवायचे आहेत. ज्या कोणाला 3 जणांना स्वीकृत नगरसेवक पदाचे प्रस्ताव पाठवायचे आहेत त्यांना सूचित करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. नेमके कोण आहेत ते हे पहिल्या बैठकीत स्पष्ट होणार आहे.